Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मोठ्या पक्षाचे किंवा मोठ्या मोठ्या नेत्यांनी कामं केले ते सांगू नका. तुम्ही स्वतः काय केलं आणि तुम्ही स्वतः आता इथून पुढं काय करणार आहे मंत्री, हा हे सांगा. अरे मी म्हणतो अरे तुमच्या ताकद आहे, तुमच्या नगरपालिका म्हणजे तुम्ही काय पोरकळ समजता का? नाही, विकासाच्या गप्पा मारतात, स्वतःला काही करायचं का नाही ते समजत नाही. ते स्वतः नाही करत, ते आमदार खासदार मंत्री संत्री तिकडून करून घेतात. अरे मी म्हणतो अरे तुमच्या ताकद आहे, तुमच्या नगरपालिका म्हणजे तुम्ही काय पोरकळ समजता का? अहो आम्ही ग्रामपंचायत साधी असताना आमच्याकडे उत्पन्न काही नसताना संस्थांची थोडंसं हे वागून आम्ही ते कामं करत होतो. आता नगरपालिका म्हणजे तुम्ही काय समजता? एक शासनाचा भाग येतो आणि तुम्ही नगराध्यक्षांनी जे ठरवलं कोणाच्याही विना, आमदार नको त्याला खासदार लागत नाही, कोण लागत नाही, त्या स्वतः त्या व्यक्तीने जर ठरवलं या गावामध्ये अमुक अमुक करायचं तर तो करू शकतो असं माझं मत आहे. गावच्या विषयी माझी जी तळमळ आहे तर आमच्या गावात कोणतरी असं नेता तयार व्हावा या मुलांमध्ये. हे सगळे मा आमचेच माणसं आहे, माझेच माणसं आहे. बी BJP मध्ये मी होतो, BJPचा म्हणूनच मी सरपंच झालो होतो. आजही मी मनाने BJPचाच आहे, परंतु तुम्ही ते मोठ्या पक्षाचे किंवा मोठ्या मोठ्या नेत्यांनी कामं केले ते सांगू नका. तुम्ही स्वतः काय केलं आणि तुम्ही स्वतः आता इथून पुढं काय करणार आहे मंत्री, हा हे सांगा. तुम्ही मंत्री किंवा आमदार करतील आणि मग आम्ही ते ते तुम्हाला दाखवून देऊ, हे म्हणणं चुकीचं.